हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना टिफिनला देण्यासाठी परफेक्ट अशी कोबीची भाजी बघणार आहे. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की 1 चमचा जिरं घातलं आहे. 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची. 7 ते 8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि त्यानंतर यामध्ये मी साधारण 2 हिरवी मिरची चिरून घातली. एक लालबुंद पिकलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातली. आता हे सगळे जिन्नस छान टोमॅटो मौसूद शिजेपर्यंत परतून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये उभा कापून घेतलेला कोबी घातलेला आहे. आता यामध्ये साधारण 4 चमचे मसूर डाळ मी 10 मिनिटं भिजत ठेवली होती. ही भिजवलेली मसूर डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता हे सगळे जिन्नस आपल्याला छान मीडियम हाय फ्लेमवर परतून घ्यायचेत. एक 2 ते 3 मिनिट तुम्ही याला छान परतून घ्या. मसूरची डाळ लगेच शिजली जाते, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. टिफिनला देण्यासाठी परफेक्ट पर्याय आहे आणि सकाळच्या घाईत झटपट ही मस्त मसूर डाळ घातलेली कोबीची भाजी तयार होते आणि चवीलाही छान लागते. त्याचबरोबर मसूरची डाळ पौष्टिकही आहे, त्यामुळे पौष्टिक अशी ही कोबीची मसूर डाळ घालून भाजी तयार होते. आता बघा, मी इथे साधारणपणे पाव वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. खूप जास्त पाणी घालण्याची गरज नाही. तुम्ही ही भाजी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फक्त वाफेवरही शिजवून घेऊ शकता, पण सकाळी आपल्याला घाई असते, पटपट आपल्याला सगळ्या गोष्टी आवरायच्या असतात, त्यासाठी अगदी पाव वाटी मी याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. झाकण घालायचं आहे आणि एकच वाफ काढून घ्यायची आपल्याला याला. तर अशा पद्धतीने बघा, मी इथे साधारणपणे 5 मिनिटांसाठी झाकण ठेवलं होतं. छान कोबी शिजलेला आहे. मस्त मसूरची डाळ शिजायला तर अजिबात वेळ लागत नाही, ती अगदी झटपट शिजली जाते. त्यामुळे इथे आपली भाजी तयार झालेली आहे, पण थोडंसं यामध्ये पाणी शिल्लक आहे म्हणून परत एकदा 2 मिनिटांसाठी मी याच्यावर झाकण ठेवून दिलं आणि ही भाजी पुन्हा एकदा 2 मिनिट मीडियम फ्लेमवर छान शिजवून घेतली. तर अशा पद्धतीने बघा, झाकण ठेवून 2च मिनिटं फक्त शिजवून घेतली. पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि मस्त अशी ही आपली झटपट कोबीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आपण नेहमीच मुगाची डाळ घालून केलेला किंवा चण्याची डाळ घालून केलेला कोबीची भाजी बनवत असतो, तर तुम्ही एकदा या पद्धतीने मसूर डाळ घातलेली ही कोबीची भाजी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर मग तुम्हाला ही झटपट तयार झालेली टिफिनसाठी उत्तम पर्याय असलेली मसूर डाळ घालून केलेली कोबीची भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन छान छान हेल्दी रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन ही झटपट अशी तयार होणारी टिफिनसाठी उत्तम पर्याय असणारी कोबीची भाजी रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन आणि छान हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपीज ट्राय करून खात राहा. Bye bye.